आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगानं मतदार यादीतील हरकती, दुबार नोंदी व मतदान केंद्राचं काम वेगानं पूर्ण करावे, कंट्रोल चार्टमध्ये चूक चालणार नसल्याचा इशारा महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी दिला आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांच्या अध्यक्षतेखाली आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले सभागृह इथं महापालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अनुषंगानं प्रभागनिहाय मतदार यादी, दुबार मतदारांची छाननी, मतदान केंद्र निश्चिती व कंट्रोल चार्ट तयार करण्याबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, सहाय्यक अभियंता रामचंद्र पेंडर, अधिकारी प्रदीप निकाते, संदीप भोसले, सर्व उपतुकडी प्रमुख व तांत्रिक समन्वयक उपस्थित होते. प्रारूप मतदार यादीतील हरकती व कार्यवाहीचा आढावा दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध केली होती. मतदारांकडून तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्राप्त झालेल्या हरकती व सूचनांची एकूण संख्या पाचशे पंचावन्न असून त्यासंबंधित कार्यवाहीचा आढावा बैठकीत घेण्यात आला. राज्य निवडणूक आयोगाकडून अंतिम मतदार यादीचा कंट्रोल चार्ट अचूकपणे व बिनचूक पूर्ण करणे याबाबत सतत सूचना प्राप्त होत असल्याचं आयुक्तांनी सांगितलं आहे. कंट्रोल चार्टमध्ये अपलोडनंतर दुरुस्ती शक्य नसल्यानं प्रत्येक तुकडी प्रमुखांनी पूर्ण तपासणी करूनच माहिती अंतिम करावी असं स्पष्ट निर्देश आयुक्तांनी दिले आहेत. संभाव्य दुबार मतदारांबाबत सूचना दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य निवडणूक आयोगाचे सचिव यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी संभाव्य दुबार मतदारांची छाननी करण्याबाबत सविस्तर दिशानिर्देश जारी केले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.